नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला एक तुरीचं वाण सांगणार आहे. अत्यंत चांगले वाण आहे आणि याच्यामध्ये एक प्रॉब्लेम पण आहे, ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर हे जे तूर आहे आपली, हे लक्ष्मीची पंचगंगा आहे. हे आपलं शेत नाही आहे, हे बाजूच्या शेतकऱ्याचं आहे. हे आपलं हरभऱ्याचं शेत आहे. तुम्ही याची व्हिडिओ बघितले असेल, आधी याच्यामध्ये पराठी होती. तर आपण मेन टॉपिकवर येऊ. तर हे जे लक्ष्मीची पंचगंगा तूर आहे मित्रांनो, हे याच्यामध्ये सोयाबीन वगैरे काही घेतलेले नव्हते, हे पूर्ण कोरी होती. याच्यावरती पण आपण व्हिडिओ बनवले होते, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता. तर शेंगाचं प्रमाण बघू शकता तुम्ही, हे चांगल्या प्रमाणात याले शेंगाचं प्रमाण आलेलं आहे. व्हिडिओ क्वालिटी थोडी खराब आहे मित्रांनो, का की थोडासा आपला नॉर्मल फोन आहे, महागचा फोन नाही, त्याच्यामुळे. पूर्ण शेतामध्ये एक सारखीच तूर आहे आणि साईडमध्ये एक दुसरी तूर आहे, ते पण तुम्हाला दाखवणार. त्याच्यामध्ये पूर्ण शेंगा झालेल्या नाही आणि याच्यामध्ये ह्या 70% शेंगा आणि 30% फुलं झालेले आहे, राहिलेले आहे. या तुरीला जे आहे आता हे दुसरं पाणी झालेलं आहे, बघू शकता हे पूर्ण मातीवल्ली आहे. दुसरं पाणी का की शेंगा वगैरे पूर्ण भरून जाव, पोचड वगैरे नाही राव. आणि याच्यामध्ये दुसरा जो प्रॉब्लेम आहे हा उदयचा आहे. ज्या शेतामध्ये उदय लागत असेल त्या शेतामध्ये हे तूर घेऊ नये. या तुरीचं जे नाव आहे हे पंचगंगा लक्ष्मीचे आहे. या तुरीचं जे नियोजन केलं आहे हे तुम्हाला A to Z या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला सांगणार आहे. तुरीला या टोटल पाणी दिलेले आहे, 2 ट्रॅक्टरने सऱ्या पाडून घेतलेल्या आहे आणि पूर्ण बांधामध्ये पाणी दिलेलं आहे. समजा हा एक, हा दोन, आपण जे पाणी दिलेलं होतं एक फटा सोडून दिला होता, यांनी हे पूर्ण पाणी दिलेलं आहे. अशा प्रकारे यांनी हे पाण्याचं नियोजन केलं आहे. पाणी जे आहे 2 झालेले आहे. फवारण्या जे झालेले आहे याच्यावरती, जेव्हापासून सोयाबीन पेरले होते तेव्हापासून हे 5 ते 6 याच्यावरती फवारण्या घेतलेल्या आहे शेतकऱ्यांनी, त्याच्यामुळेच हे एवढी चांगली तूर आलेली आहे. आणि जातीवरती डिपेंड असतं थोडंफार, जातीचा फरक तुम्हाला दाखवून देतोय. आणि आपण हे झटका नियोजन पण केलेलं आहे, का की तूर भरपूर हे दाट झालेली आहे याच्यामध्ये, बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आता जे आपल्या इकडं वातावरण आहे हे थोडं बदलीचं वातावरण आहे. आता जर हे तुम्हाला तूर लावायची असेल तर तुम्हाला एक गोष्टीवरती लक्ष द्यायचं, ज्या शेतामध्ये तूर जास्त हे उदय येतो त्या शेतामध्ये हे तूर घेणं टाळावी, का की उदयचं प्रमाण हे त्या शेतामध्ये जास्त राहतो. ज्या शेतामध्ये उदय नाही त्या शेतामध्ये ही चांगली येतो. तुम्हाला उदयचं प्रमाण पण दाखवून देतोय. 2 एकराची जी तूर आहे आपली हे चांगली आलेली आहे आणि अर्धा एकर जे आहे ते मारुती आहे, त्याच्यामध्ये तो पूर्ण फुलं आहे. बघू शकता या साईडनी पूर्ण उदय लागलेली आहे एकर भरातनी. आणि तुम्हाला जे बोललो होतं मारुती तूर, तर हिला पूर्ण फुलंच फुलं आहे. तर हा जातीचा डिपेंड आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.